आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आले.
नाशिक जिल्ह्यात गेले काही तास वादळासारखं वाहत असलेले राजकीय नाट्य अखेर एका धक्कादायक वळणावर येऊन थांबलंय. ठाकरे गटाचे आघाडीचे नेते सुधाकर बडगुजर, ज्यांची छबी कट्टर शिवसैनिक अशी होती, त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. या भेटीनंतर बडगुजर यांची भाषा बदलली, चेहरा गंभीर झाला आणि वक्तव्य "मी पक्षात नाराज आहे" अशी होऊ लागली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय मंडळींना पुन्हा एकदा कुणी कुणाच्या गोटात हा प्रश्न पडू लागला. चर्चांना उधाण आलं, बडगुजर आता भाजपमध्ये जाणार. पण त्याआधीच मातोश्रीकडून धक्का बसला. पक्षविरोधी भूमिकेसाठी बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आली. संजय राऊतांचा थेट फोन नाशिकमध्ये सुरू असलेल्या पत्रकार परिषदेत आला आणि दत्ता गायकवाड यांनी घोषणा केली, बडगुजर आता ठाकरे गटात नाहीत. हा क्षण म्हणजे जणू काही नाट्याचा क्लायमॅक्सच. एकीकडे बडगुजर यांची नाराजी, दुसरीकडे ठाकरे गटाची शिस्त आणि तिसरीकडे भाजप शिंदे गटाच्या हालचालींनी संपूर्ण नाशिकच्या राजकारणाला गरमागरम केलं. संजय राऊत यांचा टोला देखील जोरदार. सुधाकर बडगुजर म्हणजे शिवसेना नाही, संघटना म्हणजे पक्ष आहे. हे भाजप आणि शिंदे गटाचा अजेंडा आहे, पक्ष फोडायचा. बडगुजर यांनीही आपल्या नाराजीचा सूर ठाम ठेवला. नियुक्त्या करताना मला विश्वासात घेतलं नाही असा राग व्यक्त करत त्यांनी जणू आपल्या वेगळ्या वाटेचा संकेत दिला होता. आता प्रश्न आहे, पुढचा अध्याय काय? बडगुजर भाजपमध्ये प्रवेश करणार की एखादा नवीन राजकीय प्रयोग उभा राहणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.